नमस्कार मित्रांनो, आज आता आपण आलो हुपरीमध्ये आणि हुपरीच्या पावनभूमीत मित्रांनो सालाबादप्रमाणे यात्रेच्या निमित्तानं इथे एक लाखाचं ह्यावर्षी पहिल्यांदाच मोठं ब-, ब-, रकमेचं बक्षीस इथं का आयोजित केलेलं आहे पंच कमिटीनं. तर हे मैदान कसं होणार आहे, किती तारखेला होणार आहे, किती गटांमध्ये होणार आहे, याच्याविषयीची सविस्तर माहिती आज आपल्यासोबत पंच कमिटी आहे त्यांच्याकडून घेऊया. आणि या मैदानासाठी खास नियम व अटी एक वेगळ्या पद्धतीच्या पंच कमिटीने तयार केल्यात, त्याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर या मित्रांनो बघूया आपण. अण्णा नमस्कार, अ, सगळ्यात आधी तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. पंच कमिटी आम्ही स्वतः सागर शरद माळी, शाहरुख मुजावर आमची पंच कमिटी आहे.
ठीक आहे.
आई अंबाबाई यात्रेनिमित्त सगळ्यात मोठं मैदान आम्ही दोन हजार पंचवीस बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी प्रथम क्रमांक जनरल बैलगाडीचे एक लाख रुपये ठेवलेला आहे.
हां
द्वितीय साठ हजार व तृतीय तीस हजार रुपये असं आमचं टोटल सात गट आहेत.
हां हां
ब गट आहे, परत आदत आहे, गावगन्ना आहे, जनरल घोडागाडी व ड गट आदत असे घोडागाडी टोटल सात गट आहेत आमचे.
हां
व मैदान चालू वर्षी आम्ही गेल्या वर्षी बी ठेवलेलं होतं, अतिशय उत्तम पद्धतीनं झालेलं होतं. गेल्या वर्षीपेक्षा जरासं पट्ट्याचा तिकडे पाठीमाग प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही पुढल्या साईडला घेतलेला आहे पट्टा.
हां
पट्टा देखील आम्ही ड्रोन आता व्हिडिओ सोडणारच आहे त्याचा.
हां
मैदान हे अगदी शासनाच्या नियमानुसार काटेकोर पद्धतीनं मैदान रास्तच होणार आहे, त्यात काय कोणतीही कसर केली जाणार नाही आहे.
बर,
या पद्धतीनं आम्ही सगळे प्रोसिजर चालू केले आहे.
ठीक आहे.
व आतापर्यंत आमच्या गटात एक सहा सात गाड्या जनरलला नोंद झालेल्या आहेत व अजून दो दोन चार दिवस आम्ही गाड्या नोंद करून घेणार आहे.
मग हां
तिथून पुढे काय असेल त्या नियमानंच आम्ही सगळ्यांना आधार कार्ड वगैरे नोंद करून घेऊन गाड्या सोडणार आहे.
ठीक आहे. आत्ता तुम्ही म्हटलं की पट्टा जरासं बदल आहे, म्हणजे नेमकं मागच्या वर्षी ज्या पट्ट्याला सुटलेलं त्या पट्ट्याला का तिथनं?
तोच पट्टा आहे, फक्त तिकडं पाठीमागल्या साईडला एक सोलर ऊर्जेचा प्लॅन प्लॅन झालेला आहे, त्यामुळे एक अर्धा किलोमीटर हे दिसते आता हे, त्यामुळे अर्धा किलोमीटर आम्ही इकडे पुढे घेतलेला आहे पट्टा, परंतु काय अडचण नाही पट्टा
हां बरं हां म्हणजे मागच्या वर्षी जिथनं होळी झाली जिथं स्टेज घातलेलं तिथनं फक्त पुढं अर्धा किलोमीटर घेतलं, म्हणजे साईडनं कंपाऊंड दिसते त्या कंपाऊंडच्या पुढच्या बाजूसनं मैदान होळी होणार आणि तिथनंच गाड्या वगैरे सुटल्या जाणार.
हा तिथनं अर्धा किलोमीटर पुढे आलेला आहे. हा त्या कम हा हो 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 तिथून सुटणार गाड्या
ठीक आहे. मग इथनं आता तुम्ही पट्टा अर्धा किलोमीटर पुढे गेला, पुढं नियोजन कसं केलं पट्ट्याचं?
पुढं. आता ते आम्ही हाय असाच साधा पट्टा आहे, अगदी एक शंभर फूट असेल डांबरेला कलरच्या टायमाला, शंभर फूट जाताना शंभर फूट येताच कलर आहे.
हां हां
आणि ड्रोनच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही ते दाखवलेलं आहे आता किती मीटरचा पट्टा आहे पूर्ण आहे तो व डांबरे किती आहे ते बी दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये.
बरं, ठीक आहे ठीक आहे. ह्या आता मैदानाला जर समजा प्रत्येक गटामध्ये जर गाड्या जास्त प्रमाणात जर नोंद झाल्या तर त्यावेळी कशा प्रकारची सोय तुम्ही केलेली आहे? काय म्हणजे दोन गट करणार वगैरे कसं?
त्या त्यावेळेला आम्ही दोन गट करणार, जे असेल ते दोन गट करून त्या पद्धतीने आम्ही सोडलं जाणार. बक्षीस आहे त्यात भागिले करणार आणि दोन गट सोडून टाकणार, किंबहुना काहीतरी कमिटीला आम्हाला वाटलं त्यावेळेला निर्णय घ्यायचा तर आम्ही त्यावेळेला काहीतरी वेगळा निर्णय घेऊ शकतो.
ठीक आहे. ह्याविषयी जी मैदानच्या जे काय खास नियमावली जी बनवली आहे तुम्ही ती कशी असणार आहे काय काय?
मैदान हे विना काटीलाटी होणार.
बर.
मैदान कुठलीही टू व्हीलर किंवा ढकली दिसली काय झालं तर गाडीला नंबर दिला जाणार नाही व पब्लिकला आम्ही पब्लिकच्या हवाले केलेलं आहे. जेनं काय टू व्हीलर लावला काय झालं काय नाही ते त्यांचं त्यांनी बघायचं. गाडी आमच्या इथं ती कॅन्सलच केली जाणार.
ठीक आहे, म्हणजे मैदान हे करेक्टच, बिना बॅटरी बिना काटीलाटीचं मैदान हे मैदान होणार आहे.
मैदान हे रास्तच होणार, करेक्टच, विना काटीलाटी होणार.
आमचं मैदान हे शंभर टक्के रास्त होणार आहे आणि आमच्या पंचांच्या म्हणजे पंच कमिटीचे आमचे सदस्य आहेत त्यांच्या गाड्या मैदानावर असणार आहेत.
हां हां
त्यांच्या व्यतिरिक्त कुणाचीही गाडी आम्ही फिरू देणार नाही.
बर.
किंवा कोणीही मेजॉरिटी ढकली किंवा बॅटरी केली तर त्याच ठिकाणी त्याला का नाही काळा कलर मारून ती गाडी खाट करण्यात येणार आहे. आणि ती जर तसं झालं तर त्या माणसाने तिथं पट्ट्यावर आमच्याकडे बक्षीस मागायला किंवा तक्रार सांगायला यायचं नाही.
हां
आम्ही डायरेक्ट गाडी खाट करणार आणि विषय संपवणार.
हां. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हुपरीचं पावनभूमीत परत एकदा मोठं मैदान, मागच्या वर्षी एकाहत्तर हजार रुपयाचं मैदान होतं आणि मागच्या वर्षी बरीच नामांकित बैलं इथं सहभागी झालेली आणि ह्या वर्षी देखील पट्टा आणखी जरासं अर्धा किलोमीटर पुढे घेऊन पुढं अर्धा किलोमीटर वाढवला आहे कलरला. अतिशय चांगल्या पद्धतीनं पट्टा आहे. ड्रोनचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला एन डी फॅन्स क्लब या एन डी भाऊच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे तो व्हिडिओ. त्यात सगळा संपूर्ण पट्टा कशा पद्धतीनं नियोजन केले पट्ट्याचं याच्याविषयी माहिती त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो गाड्या जास्तीत जास्त नोंद करा आणि एक की हितपंच पंच कमिटीनं ज्या तुम्ही ज्यावेळी गाडी नोंद करणार त्यावेळी बैल मालकाचे आधार कार्ड, बैलाचा कलर फोटो, बैलाचं लंपी सर्टिफिकेट आणि त्या त्याचबरोबर तर बैलाचं हेल्थ सर्टिफिकेट आणि गाडीवानाचं आधार कार्ड या अशा पद्धतीची कागदोपत्रे ज्या दिवशी आपलं मैदान आहे त्या दिवशी पंच कमिटीच्या हवाली हे कागदपत्र करणं गरजेचं आहे. कारण की प्रशासनाच्या नियमानं जे मैदान होणार आहे त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि आपण ज्या प्रत्येक पट्ट्यावरती देतो तसं ह्या पट्ट्यावरती देखील द्यायला लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या मैदानाचा आढावा होता. तर मित्रांनो गाड्या जास्तीत जास्त बैल मालकांना विनंती आहे की गाड्या जास्तीत जास्त नोंद करा, अतिशय चांगल्या पद्धतीने मैदान होणार आहे आणि ह्या मैदान रास्त आपल्याकडनं पण करणं गरजेचं आहे, कारण की पुढच्या पिढीपर्यंत ही आपली बैलगाडी शर्यतीची परंपरा चालवणं हे आपलं मेन मोठं काम आहे. याबद्दल मित्रांनो आता आपल्याला पंच कमिटीने सगळी माहिती सांगितल्या, तर ही मुलाखत आता आपण इथंच थांबूया आणि एक अशीच मुलाखत घेऊन लवकरच आपण येत आहे. धन्यवाद.
अनेक.